आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम न्यूज प्रस्तुत रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो सांगली लोकसभा ची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये एकाच एक या ठिकाणी लढत होता होताना या ठिकाणी दिसत आहे आपल्यावर बोलण्यासाठी आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे आहेत या निवडणुकीमध्ये नेमकी तुमची भूमिका काय आहे कुणाला या ठिकाणी तुम्ही पाठिंबा जाहीर केला आहे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गेट सांगली जिल्हा कार्याध्यक्षाची जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी विशालदादा पाटलांना पाठिंबा जाहीर केलेला आहे विशाल पाटलांना का नेमकं कारण का विशालदादा पाटलावर जो अन्याय झालेला आहे आणि त्यांनी काँग्रेसमधून जी बंड पुकारलेला आहे म्हणून मी माझी युती रिपब्लिकन आणि भारतीय जनता पार्टीबरोबर होती म्हणून मी बी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी बी बंड पुकारलो कारण का तो तळागाळातल्या ग्रास लेवलच्या कार्यकर्त्यांच्या सोबत राहतो विशालदादा पाटील मागासवर्गीयांच्या असणारा जो आसरू पुसणारा तोच नेता मला आवडतो आहे म्हणून मी विशाल दादा पाटलांना पाठिंबा जाहीर करतो संजय काकांच्यावर तुमची नेमकी नाराजी काय आहे संजय काका दहा वर्ष झाले आपल्या ह्या सांगली जिल्हा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून आहेत परंतु मी त्यांना एकदा सुद्धा मी माझ्या मिरजेत बघितलेलं नाही आहे दहा वर्षामध्ये कधीही अनुसूचित जाती जमाती आणि त्यांची जे का मित्रपक्ष असतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे पी आर पी आहे आणि बरेच दलित समाज त्या बी जे पीबरोबर मित्रपक्ष म्हणून काम करतात परंतु कुठल्याही मित्रपक्षाचा त्यांनी आजपर्यंत कोणताही प्रश्न सोडवलेला नाही आणि मी स्वतःहून त्यांच्यावर लई नाराज आहे नेमकी नाराजी तुम्ही म्हणताय की संजय काकावर नाराजी आहे मात्र गेल्या वेळच्याही तुम्ही मुलाखतीमध्ये बोलला होता का का और नहीं। नहीं का का की संजय काका आमच्या समाजावर या ठिकाणी अन्याय करतात किंवा आमच्याकडे लक्ष देत नाहीत नेमकं काय त्यांनी केलेलं नाही असं वाटते तुम्हाला आज मागासवर्गीयमध्ये जर बघितलात तर मुलं एम एस डब्ल्यूसारखी पदवीधार आहेत काही मुलं शिकलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आज रोजी शिक्षणाला तुम्ही कॉलरशिप द्या उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशी पाठवा अथवा एकही संजय काकांनी मला दाखवून द्यायला पाहिजे मागासवर्गीयाचं उच्च शिक्षण घेतलेले विद्यार्थी तिने आपल्या परदेशाला पाठवले काय शिक्षणासाठी काय मदत केलं काय किंवा शिक्ष शिकलेल्या सुशिक्षित मुलांसाठी कुठलं प्रोजेक्ट राबवलेलं काय एक सुद्धा कर्ज एक रुपयाच्या आमच्या चाम मागासवर्गीयानं मिळत नाही आहे कधी मागासवर्गीय वस्तीमध्ये जाऊन तिने कुठलं विचारपूस केलेलं नाही आहेत मागासवर्गीय वस्ती कुठे आहे त्यांना माहिती नाही आहे म्हणून संजय काकांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो तुम्ही म्हणताय की संजय काकाने काही काम केलं आहे तुम्ही कधी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला के का काय अनुभव आला संपर्क केल्यानंतर तिचं उडवाउडवी उत्तर असतोय संजय काका खासदार होते खासदार असताना मागे पाच वर्षा पाठीमागं आम्ही काय तर त्यांना आपलं ती प्रोजेक्टच्या फायला दिल्या होत्या कर्ज मंजुरीच्या बाबतीत परंतु तिने एकही कुठल्याही नेत्या पदाधिकाऱ्यांना कुठल्या बँक मॅनेजरांना तिने फोन करून किंवा चार वेळीचं शिफारस दिल्या नाही म्हणून आम्ही त्यांना आज नाराजगी व्यक्त करतोय त्यांच्यावर पुढची या ठिकाणी दिशा कशा असेल कशा प्रकारे प्रचार तुम्ही असणार आम्ही बघा मी आता स्टार प्रचारक म्हणून आहे मी मागासवर्गीय कार्यकर्ते माझ्यावर खूप विश्वास ठेवलेले आहेत आणि खास करून बघा मला आज संजय काकानं जर ज्यावेळी बघितलं तर चिं तिंच्या चेहऱ्यावरती एकच मला लक्षण दिसू लागलेले आहे ते शंभर टक्के हरलेले आहेत आणि विनर जो असणारा आहे विशालदादा पाटील ही विनर आहे आणि त्यांच्या चेहऱ्यागड बटून मला दया आलं परंतु तिने दहा वर्षामध्ये ती चळवळ उभा करायला पाहिजे होती मागासवर्गांची अश्रू पुसायला पाहिजे होती तिने पुसू शकलं नाही आम्ही सर्व सर्वच समाज आम्ही या ठिकाणी नाराजगी व्यक्त करतो आपण या ठिकाणी पाहतोय की एकीकडे विशाल पाटलांनी बंड केलं आहे तर दुसरीकडे अशोक कांबळेंनी या ठिकाणी बंड करून म्हणजे भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या आर पी आयच्या महत्त्वाच्या पदावर अशोक कांबळे आहेत आणि त्यांनीही बंड करून विशाल पाटलांच्या साठी ते आता रस्त्यावर उतरल्यात आपल्यावर बोलण्यासाठी अजूनही काही पदाधिकारी आहेत तुम्ही काय सांगाल या निवडणुकीच्याबद्दल बघा गेले काही वर्षापासून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय आमचे नेते कालकथित विवेकरावजी कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या आधारस्तंभ आमचे युवकांचे बुलंदावाज मान्य अशुररावजी कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक वर्षापासून मी पक्षामध्ये काम करतो आहे आतापर्यंत फक्त संजय काका पाटलांनी गेल्या दहा वर्षामध्ये फक्त आम्हाला पाच वर्षामध्ये आमची आठवण काढायची आणि पाच वर्षामधनं आमच्या नेत्यांना हुडकायचं आणि त्यांना जवळ करायचं आणि पाच वर्ष झाले एकाच दोन ते तीन महिन्यामध्ये इलेक्शन झालं की त्यांना त्यांना आम्हाला भेटायची ना विचारायची वेळ मिळत नाही इलेक्शन आलं की आमच्या नेत्याकडे यायचं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गोळा करायचं मतदान घ्यायचं आणि निवडून यायचं आणि आम्हाला ओळख पण द्यायचं <ysis night> नाही आणि गेल्या दहा वर्षामध्ये संजय काका पाटलांनी कधी आमच्या या जिल्हा कार्यालयाला भेट दिलेलं नाही आणि त्यांचे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये आमचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं जे लोभो आहे जी, जी संघटना आहे जे झेंडा आहे जे स्कार्फ आहे त्यांनी वापरलं जात नाही फक्त आमचे मतं वापर करून घेतात आमच्या नेत्याला तिथं स्थान मिळत नाही म्हणून आम्ही आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आदरणीय आशुवराजे कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जाहीर करतो आम्ही संजय काका पाटलांना जाहीर टक्के आम्ही विरोध करणार आहे आदरणीय विशालदादा पाटील यांना बहुसंख्य मताने निवडून आणायचं आमच्या आशिषराजी कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज रोजी आम्ही स्वीकारलेलं आहे आणि भविष्यात आम्ही विशालदादा घराण्याचे आणि दादा घराण्याशी आणि मदन भाऊ पाटलांनी आमचे नेते आदरणीय कालकथित विवेकराजे कांबळे साहेबांना एक महापौर करण्याची जी संधी दिली होती त्याचा जाण राखून माझ्यासारखे सच्चा कार्यकर्ता त्याचं स्वप्न माझ्यासारखे सच्चा कार्यकर्त्यांना आज मी एक शपथ घेऊन सांगतो एक मत एक दादा विशाल दादा एकच नेता अशोक नेता हेच आमची भावना असणार आहे हेच आमचं धोरण असणार आहे एवढंच बोलून मी तर थांबतोय आपण या ठिकाणी पाहतोय अशा प्रतिक्रिया आहेत बंद करण्याचं वेळ जी का आलेली आहे विशालदादा पाटील अनेक वेळा तीच सांगतो मी आमचा सर्वांचा आधारस्तंभ आहे तरुण आहे तो कुठल्या पदावर नसतानासुद्धा पाच दहा वर्षामध्ये आमची येऊन गाठीबिटी घेतो आहे आमच्या सगळे प्रश्न विचारतोय आणि आमच्या सुखादुखात प्रत्येक कार्यक्रमात विशालदादांचं सहकार्य आम्हाला मिळतो आहे म्हणून विशालदादा पाटील ही मागासवर्गांचं आवडतं नेतृत्व झालेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही डायरेक्ट आम्हाला दिलेला जो काय वरदान आहे ती वरदान आम्ही आमच्या लक्षात ठेवून आज विशालदादा पाटलांना त्यांचं जो काय चिन्ह आहे बंद पाकिट त्या बंद पाकिटवरती रिपब्लिकनचं मत जे आहे शंभर टक्के बंद पाकिटवर होणार आहे हे झालं मात्र काही दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत या ठिकाणी तुमच्या कार्यालयात भेट दिली <coughs> त्याचबरोबर या ठिकाणी चंद्रहार पाटील या येऊन गेले मात्र चंद्रहार पाटलांनी असं बोललं की किंवा त्यांनी तशा प्रकारचा प्रचार केला की आर पी आम्हाला पाठिंबा दिला तो पाठिंबा तुम्ही दिला होता का चंद्रहार पाटील हा उमेदवार आहे हे आम्हाला माहितीही नव्हतं संजय राऊत साहेब हे राज्य खासदार आहेत आणि महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्याकडं आहे आणि माझं काम आहे की मिरज शहरामध्ये आल्यानंतर आपल्या ह्या नेत्यांचं स्वागत करणं ज्यावेळी चंद चंद्रहार पाटील आणि संजय राऊत साहेब आमच्याकडे आले आम्ही त्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं स्वागत केलं परंतु आम्ही त्यांना काय विषय बोलला होता की दोन दिवस थांबा दोन दिवस जर करता आमचा उमेदवारचं जर डिक्लेअर झालं विशालदादा पाटलांचं तर आम्ही विशालदादा पाटलांच त्यांच्या पाठीशी राहणार आहोत अथवा विशालदादा पाटील नसतील तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत केलो असतो चंद्रहार पाटील जी आहेत ती एवढं का आमच्या जास्त संपर्कात नाही आहेत आमच्या संपर्कात असणारी खास करून विशालदादा पाटील आहेत वसंतदादाचं घराणं आहे आणि पूर्ण मिरज मिरजीतील असलेले आजी माजी नगरसेवक आणि सर्व एस सी एस टी ओबीसी विजे एन टी अल्पसंख्याक मुस्लिम समाज जो आहे दलित समाज जो आहे जो चळवळीला अभिप्रेत असणारा जो वर्ग आहे ते सगळेच विशालदादा पाटलाला मी मदत करणार आहोत या ठिकाणी पाहतोय आपण आधुनिक काही कार्यकर्त आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत तुम्ही काय सांगाल नेमकी आता तुमची भूमिका काय आहे गेली दहा वर्ष आम्ही हा सांगली जिल्हा जो आहे संपूर्ण पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आहे इथे वसंतदादा पाटील ह्या जिल्ह्यामधून मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि कधी बी जे पीचा इथं उमेदवार निवडून त्यांच्या काळामध्ये गेलेला नाही आहे ही वस्तुस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये दहा वर्ष रिपब्लिकन पार्टीने धनाने रक्ताचं पाणी करून संजय काका पाटलांना दोन वेळा निवडून दिलेला आहे आमचा हा जो समाज आहे हा समाज एखाद्याच्या पाठीमागा जर असला तर तो, तो मनापासून असतो आहे अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला अपेक्षा असते की आमच्या घरातला एखादा मुलगा तरुण ज्याला एखादी नोकरी मिळाली पाहिजे त्याला रोजगार मिळाला पाहिजे एखादा धंदा छोटासा बिझनेस करण्यासाठी त्याला बँकेतनं कर्ज मिळालं पाहिजे या अशा अनेक अपेक्षा घेऊन आम्ही जेव्हा जेव्हा संजय काका पाटलांच्या इथं गेलो त्यांनी आमचा अपेक्षा भंग केला आम्ही रिपब्लिकन पक्षाचं जे धोरण होतं की आपण ह्या बी जे पीला सहकार्य करायचं त्या बोर हिशोबानं आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो पण आम्हाला दहा वर्षामध्ये काहीच मिळालं नाही दुसरी गोष्ट अशी आहे की जे विशाल पाटील आहेत ह्या विशाल पाटलाने कोविडच्या काळामध्ये धारावीसारख्या झोपडपट्टीमध्ये सॅनिटायझर आणि विदेशामध्ये सुद्धा त्यांनी सॅनिटायझर पोहोचवण्याचं काम केलं जास्तीत जास्त उत्पादन करून लाखो लोकांना जीवदान दिल्याचं काम त्यांनी केलं विशालदादा करोनाच्या काळामध्ये प्रत्येक जे कोविड सेंटर होते त्या कोविड सेंटरला भेट देत होते दे। आणि जातीनं विचारपूस करून त्यांना काय कमी पडते याची चौकशी करत होते आम्ही स्वतः बघितलेलं आहे अशा विशाल पाटलाला आमच्या मी सर्व आमचं जे एस सी एस टी ओ बी सी जे जे समाज आहेत त्या सर्वांनी विशाल पाटलाला भरघोस अशा मताने निवडून देऊन लिफाफा ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावे असे मी नम्र विनंती करतो आणि थांबतो तुम्ही काय सांगा गेली दहा वर्ष संजय गगन निवडून आलेत भाजपमधून मला एक प्रश्न असा की ती भाजपनं गेल्या दहा वर्षात मुस्लिम लोकांसाठी सीसाठी प्रत्येक खालच्या जेवढा जो वर्ग आहे शाळा आहेत कॉलेज आहेत त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं आहे ते त्यांनी दाखवून द्यावं आणि आमच्याकडं मत मागायला यावंय प्रत्येक देशावर जे संकट आलं त्यावेळेला बीजेपीचं काय योगदान होतं ते त्यांनी दाखवून द्यावं मग आणि त्यांनी आमच्याकडं मत मागायला यावं हो। विशाल पटालाच का तुम्ही समर्थन करताय विशाल पटाला समर्थन करतो म्हणजे ते एक तर ते काँग्रेसचे होते त्यांच्यावर अन्याय करून त्यांना तिकीट दिलं गेलं नाही ते बंड अपक्ष म्हणून थांबले यांना मत द्यायचं कारण काय आम्ही बीजेपीला का मत द्यायचं आम्ही त्यांनी आमच्यासाठी काय केलंय त्यांनी बीजेपीनं आमच्यासाठी काय केलं आहे काही केलं नाही आता पर्याय म्हणून आम्हाला एकच अंधारात एकच मार्ग एकच चिराग दिसतोय म्हणजे ते विशाल पाटील दिसतोय विशाल पाटील त्यांच्याकडे आमची अपेक्षा आहे की ते आमच्यासाठी काय ना काय करतील आणि त्यांनी केलं सुद्धा त्यांनी कोविडमध्ये भरपूर लोकांना रस्त्यावर येऊन मदतसुद्धा केलेली आहे किटं वाटले आहेत त्यांनी सॅनिटायझर वाटलं आहे त्यांनी वाट बी कुठल्या कार्यकर्त्यांनी वाटले मला त्यांनी दाखवून द्यावं मिरज शहरातनं किंवा सांगली जिल्ह्यातनं कुठल्या कार्यकर्त्यांनी किट वाटलंय जेवण वाटलं आहे काय केलंय त्यांनी ते दाखवून द्यावं विशाल पाटल्यासारख्या माणसानं किट वाटलंय जेवण वाटलंय लोकांना रो अँब्युलन्सची सोय करून दिली त्यांनी कोविडमध्ये त्यांचं भरपूर मोठं योगदान आहे त्यासाठी आम्ही त्यांना मदत करणार आहे तुम्ही काय सांगाल नेमकी तुमची प्रतिक्रिया काय आहे आता तुमचा जो काय आर पी आयचा जो पक्ष आहे अशोकरावजी कांबळे यांनी आता विशाल पाटलाला पाठिंबा जाहीर केला आहे तुमचं काय मत आहे या ठिकाणी चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टीचे आमचे आदरणीय नेते अशोकजी कांबळे आणि आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते यांनी विशालदादा पाटील यांना पाठिंबा पाटी जाहीर केलेला आहे त्या पाठिंब्याच्या पाठीमागं बरीचशी कारणं आहेत प्रथमतः आपल्या काही नेते मंडळी या जिल्ह्यातील काँग्रेस संपवण्याचा प्रयत्न करत आहे दुसरी बाजू आहे गेली दहा वर्षं दीनदलित गोरगरीब शेतकऱ्यांच्यासाठी जे गेली दहा वर्षं खासदारकी केली त्याचं मूल्यमापन जर करायचं म्हटलं तर जनतेपर्यंत त्याला त्याचा फायदा झालेला नाही दुसरी गोष्ट आहे की दादांनाच का पाठिंबा द्यायचा पहिला आपल्या देशावर ज्या वेळेला दोन हजार वीस एकवीस आणि बावीस वर्षी कोरोनानं थैमान घातलेलं होतं त्या काळामध्ये वसंतदादा सुतगीर वसंतदादा साखर कारखाना याच्या माध्यमातून जो सॅनिटायझरचा जो साठा होता स्वतः विशालदादा ग्राउंड लेवलला येऊन सर्व सॅनिटायझर वाटपाचं काम त्यांनी केलेलं आहे को कोविड लोकांना कोरोना सेंटरला मदत केलेली आहे त्यात किट वाटण्याचं काम त्यांनी केलेलं आहे लोकांना विविध ज्या ज्या सेंटरवर जाऊन जेवण पुरवठा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे साखर कारखान्याच्या माध्यमातून जितका प्रयत्न होईल तितका दादानी केलेला आहे आणि आता आपल्या या चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकच ठरलं आहे आणि काय ते वारं फिरलं आहे एकच वादा विशाल दादा आपण या ठिकाणी बघतो आहे शेवटचा प्रश्न आपण अशोक कांबळेंना विचारणार आहोत एकीकडे एक तुमचे नेते आहेत युतीचं या ठिकाणी काम करतायत आणि आता तुम्ही बंडखोरी करत तुम्ही आता विशाल पाटलांच्या बरोबर जाणार आहात तुमचं बोलण्यातून हेच आता एक सार आलाय की आर पी आयमधल्या मधल्या लोकांना विचारलं जात नाही अशीच परिस्थिती तुमच्या राष्ट्रीय नेत्यांची आहे का वस्तुस्थिती अशी आहे की अखंड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा फक्त महाराष्ट्रात नसून देशभर आहे आणि माझा नेता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आठवले साहेबांचा प्रवास आहे वस्तुस्थितीत तिने दोन मतदारसंघ मागितले पहिला मतदारसंघ मागितला सोलापूर ते राजाभाऊ सर्वदेंच्यासाठी गेले चाळीस वर्ष झाले ती एकनिष्ठ एक झेंड्याखाली काम करतात राजाभाऊ सरबदे आणि दुसरा आठवले साहेबांनी मागितला शिर्डी मतदारसंघ ती शिर्डी मतदारसंघ हिने काय केले दोन्ही नाकारले का नाकारले की त्यांना माहिती आहे की दोन उमेदवार जर निवडून आले तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सन्मान चि चिन्ह मिळेल चिन्ह मिळेल आणि यांची ताकद वाढेल मग आम्हाला ही राज्यसभेची काय गरज, गरज नाही आहे राज्यसभेची गरज कोणाला आहे जो ऐंशी वर्षाच्या पुढील जो वयवृद्ध असतो आहे आणि ज्यांनाकडून कुणाकडून जे काम होत नसतं आहे राज्यसभेवर त्यांना घ्यावं आणि आम्हाला निवडणूक लढवून आमची मतं किती आहेत हिचं बिरीज आम्हाला कळालं असतं सोलापूर मतदारसंघ आणि शिर्डी मतदारसंघ नाकारल्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचं नात सोडून दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं वस्तुस्थिती आता अशी आहे तुमची रचना अशी आहे की बाबा जेणेकरून ही गुलामच आहेत ही गुलामच राहावीत म्हणून आम्ही ठरवलं आहे की भारतीय जनता बरोबर आमची मैत्री तुटलेली आहे आणि सांगली जिल्ह्यातून की मिरज शहरातून उठाव मी केला आहे आणि माझा नेता बोलत नशील माझा नेता त्यांना प्रति आ, क्रिया देत नशील तर मी तळागाळातला कार्यकर्ता कारण का मी पॅन्थर चळवळीत के काम केलो आहे आणि मला ते स्वाभाविक आहे मी त जशाल तसं उत्तर देऊ शकतो आहे आणि जोपर्यंत माझ्या ह्या सांगली जिल्हा लोकसभा विधानसभा ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदला असंच आम्ही बंड करणार आहोत भारतीय जनता पार्टीच्याच विरोधात आम्ही कार्य आणि आमचं काम असणार आहे रणसंग्राम लोकसभेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आर पी आयचे या प हे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि आर पी आयचे कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी जाहीर असा विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे त्यामुळं विशाल पाटलांनी जसं काँग्रेसबरोबर बंड केलं तसं या ठिकाणी भाजपचा मित्र पक्ष असलेल्या आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अशोक कांबळे यांनी बंड करत आता बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला आहे कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे सांगली